तर रिच्युअल्समध्ये आले आहे मी आणि मागच्या वेळेस मी स्क्रब वगैरे घेतलं होतं, पण मला क्लिन्झर पाहिजे होतं, तर क्लिन्झर आहे इथे, तर क्लिन्झर पण घेते आणि वेगळे काय.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे आठ आणि लवकरच व्हिडिओला सुरुवात करते. तर बेलाला आज स्कूलला सुट्टी आहे आणि परीला जाऊन दोन दिवस झाले. काल व्हिडिओ आला नाही, ॲक्च्युली मला बरं नव्हतं थोडंसं, तर मी आरामच करत होते दिवसभर आणि घरातलं थोडंफार आवरलं आणि मग रेस्टच केला. आणि म्हटलं चला येते मी गार्डनमध्ये छान सकाळच्या वेळेस आणि तुम्हालासुद्धा सकाळचा व्ह्यू दाखवते. आणि भरपूर लोकांना पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो ऐकायला खूप आवडतो आणि सकाळी सकाळी असं उठून बाहेर आलो ना तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि सध्या आता इथे समर जरी चालू, पण या वर्षीचं वातावरण माहीत नाही का बरं असं आहे. मागच्या वेळेस तरी थोडंसं बरं होतं, पण असं होतं नेहमी का समर आला का मध्येच खूप पाऊस पडतो, मग थोडं ऊन, दोन तीन दिवस ऊन असतं, परत मग पाऊस पडतो, असंच होतं कधी कधी. पण आता आज एवढे तीन दिवस तर आता हलकंसं ऊन तर दाखवत आहे, नंतर मग पाऊसच आहे. तर हे बघा छान वाटतं ना. आमचं समोरचं जे घर आहे ते तोडताय पूर्ण, बघा अर्ध्यापेक्षा जास्त ते तोडून झालेलं आहे घर. आणि ब्रेकफास्टसुद्धा बनवायचा आहे, तर बन बघते मी आता मनोजला विचारते ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं आहे. आणि त्याचबरोबर मला काही गोष्टीसुद्धा घ्यायला जायचं आहे बाहेर. आता बेला आहे तर बेलाला सोबत घेऊन जावं लागणार, कारण की प मनोजचं ऑफिसचं काम असणार, तर कंटिन्यू मनोज बेलाला नाही बघू शकत मीटिंग्स चालू असल्यामुळे. तर मला काही वस्तू घ्यायच्या आहेत तर बेलाला सोबत घेऊन जाईल आणि घरासाठी पण काही वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आता इथे समर चालू आहे तर मग समरमध्ये ना भरपूर गोष्टी छान छान अशा, म्हणजे प्रत्येक अशा गोष्टी असतात विकायला किंवा छान छान असं कलेक्शन असतं. तर स्किन केअरच्या बाबतीत मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, काही गोष्टी संपलेल्या आहेत, तर म्हटलं चला जाऊया वस्तू घेऊन येते. कारण की तुम्हाला माहिती आहे मॉर्निंग स्किन केअर रुटीन असतं, नाईट स्किन केअर रुटीन असतं, तर ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपली कशी स्किन चांगली राहते आणि इंटरनल पण फिट असणं खूप गरजेचं आहे. तर मग त्या थोड्याफार गोष्टी घ्यायच्या आहेत तर त्या घ्यायला जाणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार मी. पण आता उठ आता उठली आहे मी तर दहा पंधरा मिनटं आता गार्डनमध्ये थांबते मी, थोडंसं वॉक करते आणि नंतर मग मी ब्रेकफास्ट बनवायला जाईल. चला.
ब्रेकफास्ट करून झालं. ॲक्च्युली काल रात्रीचा भात होता, तर मग फोडणीचा भात बनवला होता मी आणि तो खाऊन झाला. आता मी चहा घेते आणि चहा घेतल्याच्यानंतर मी पटकन आवरून घेते, आवरते आणि निघते. लवकर गेल्याच्या नंतर मग कसं मला पटकन घरी येता येईल आणि मग बाकीच्या गोष्टी पण करता येतात. नाही तर मग उशीर झाल्याच्या नंतर मग आल्याच्यानंतर स्वयंपाक या त्या गोष्टी, मग उशीर होऊन जातो सगळ्या गोष्टींना. चला, जस्ट रेडी झालेले आहे मी आणि आता वाजलेले आहे अकरा आणि बेला पण इथे रेडी झाली. दाखव बेला इथे, हे बघा आमची बेला मॅडम पण छान रेडी झालेली आहे. तर आता आम्ही निघतो, थोडीफार शॉपिंग करतो आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवेन. आणि आजचं वेदर सनी वेदर आहे. चला, आणि हलकंसं हो आणि हलकंसं जॅकेटसुद्धा घातलेलं आहे. मध्ये मध्ये क्लाउडी वेदर असू शकतं म्हणून. आणि बेलाला पण जॅकेट घालणार आहे मी. चला, अजून पाच मिनटं आहे बसला. पण हे झाड तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं मी का पूर्ण सुकून गेलं होतं, पण हे बघा नवीन नवीन पानं आलेली आहे. हे बघा, काय माहिती काय झालं होतं, पण मग परत त्याला पानं आलं म्हणून बघून बरं वाटलं. आणि आपलं जो एंट्रन्स आहे तिथे पण आहे ना हा पॉट ठेवलेला आहे, तिथे पण अशी छान फुलं आलेली आहे. चला आता पाच मिनिटात बस येईल, मी जाते आणि नंतर बोलते. आणि परी तुम्हाला माहीतच आहे बॅडमिंटनची प्रॅक्टिस करते, तर मी विचार केला का तिच्यासाठी पण एक ट्रॅकसूट बघते, आवडला तर घेईन, अदरवाईज मग नाही घेणार मी. हे बघा पॅन्ट आहे ही अदिदासची, अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस, डिझाईन पण चांगली वाटली. आणि त्याच्यावरचे जॅकेटसुद्धा आहे इथे. हे बघा जॅकेट्स आहे आणि इथे आहे मेन्शन केलेलं किड्स. हे बघा वन ट्वेंटी एट. तर आम्ही चेंजिंग रूममध्ये आलो आहोत आणि बेलाला हे ट्रॅकसूट मी बघितलं. दाखव बाबू, आता मायलेकींची शॉपिंग चालू आहे. तो उभी राहा समोर अशी. हे बघा हे ट्रॅकसूट बघते. बेला बघ माझ्याकडे. ते बघा बेला अशी दिसते, परफेक्ट आलेले. बेला तुला आवडलं?
ते ते पण मला पिंक कलर पाहिजे.
पिंक नाहीये ना बाबू त्याच्यामध्ये, हा ब्लू कलरच छान होता बाबू. मी सगळं चेक केलं पिंक कलर. ठीक आहे ना? हा चला, बेलाचं तर डन झालं. आता परीचं बघते. परीच्या साईजनुसार एट टू नाईन इयर्स मी बघेल ट्रॅकसूट आणि मग ते घेते मी, म्हणजे तिला पण परफेक्ट येईल कारण की बेलाला एकदम परफेक्ट आलेला आहे ट्रॅकसूट. तर चला, मी आता माझ्यासाठी ट्रॅकसूट बघते, पण याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप कमी आहे. एक तर ब्लॅक कलर आहे आणि एक तर ग्रे कलर आहे. आणि ब्लॅक कलरचा ट्रॅकसूट ऑलरेडी माझ्याकडे आहे, आणि मी तो दुबईवरनं घेतला होता. पण बघते आता दुसरा कलर मला जर मिळाला तर मी नक्की ट्रॅकसूट घेईन, कारण की ट्रॅव्हल वगैरे असं काही करायचं असेल तर मग ट्रॅकसूट एकदम बरं पडतं आणि कम्फर्टेबल सुद्धा असतं. चला तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा, इथे पर्पल कलरची पॅन्ट तर आहे पण पर्पल कलरचं जॅकेट नाही आहे, त्यामुळे मग मला हे घ्यावं असं नाही वाटलं. पण पूर्ण असा सेट असला असता ना तर मी घेतला असता. तर इथे ब्ल्यू कलरची आहे पॅन्ट, तर याच्यामध्ये ब्ल्यू कलर अवेलेबल आहे आणि अदिदासचंच आहे. ब्ल्यू कलरची पॅन्ट बघते मी आणि मग जॅकेट जर सेम मिळालं तर मग मी घेईल नक्की. तर रिच्युअल्समध्ये आले आहे मी आणि मागच्या वेळेस मी स्क्रब वगैरे घेतलं होतं, पण मला क्लिन्झर पाहिजे होतं, तर क्लिन्झर आहे इथे, तर क्लिन्झर पण घेते आणि वेगळे काय प्रोडक्ट्स आहे ते पण घेते मी. आणि बेलाचं बघा काय चाललंय. तू काय करते इथे? इथे एक मिनिट ये ना, इथे इथे ना बेला, बेला तिथं चाललंय सगळं ट्राय करते ती. इथे ती हँडवॉश करते, ती पण तिच्या हँडला स्क्रब स्क्रब ट्राय करते आणि हँडवॉश करते. कसं वाटतंय तुला मम्मा सोबत?
छान.
छान वाटते. <laughs> ठीक आहे, मी बघते, सगळं बघून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे क्लिन्झर आहे आणि इथे मी स्क्रब घेतलं होतं लास्ट टाइम, तर ते स्क्रब आहे इथे. हे बघा, हे स्क्रब आहे. तुम्ही बघितलं, मी सकाळी गेले होते अकरा वाजता बेला आणि मी, आणि आले आले मी किती वाजता, दीड वाजता. तर आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केली आम्ही सर्वांनी आणि मग बेलाला झोपवलं. आणि सकाळी जाण्या अगोदर मी थोडीफार तयारी करून गेले होते. मला माहिती आहे का उशीर होईल आणि आल्याच्या नंतर मग कशी धावपळ होते, गडबड होते स्वयंपाक करताना, तसं व्हायला नको आणि भूक पण लागून जाते, भुकेची वेळ असते त्यावेळेस. तर मग ते सगळं झालं, घरातलं आवरलं, ते राहिलं होतं माझं करण्याचं. त्याच्यानंतर मग विचार केला चला व्हिडिओला कंटिन्यू करते मी. आणि मी काय काय शॉपिंग केलेली आहे, जास्त शॉपिंग नाही, थोडीफार शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मला जेवढं थोडंफार दाखवता आलं ते पण दाखवलेलं आहे मी. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे पाच, चहा वगैरे आमचं घेऊन झालेला आहे. तर चला पटकन मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. आणि रिच्युअल्समध्ये मी गेले होते तर मला काय स्किन केअर प्रोडक्ट्स घ्यायचे होते आणि रिच्युअल्सचे स्किन केअर प्रोडक्ट्स खरंच खूप चांगले आहेत. थोडक्यात कसं आयुर्वेदिक कसं असतं तसंच आहे ते प्रोडक्ट्स. तर मी काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर मी चार प्रोडक्ट्स घेतलेले आहे. संपलं. तर मी घेतलेलं आहे हे स्क्रब रिच्युअल्सचं आणि हे स्क्रब खरंच खूप चांगलं आहे. आठवड्यातनं दोनदा मी स्क्रब करते आणि आपल्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात तर मग त्याला एकदम डीपली क्लीन करतं आणि हे मस्ट आहे स्क्रब करणं. आणि स्किन सुद्धा एकदम छान सॉफ्ट होते, म्हणून मग मी हे स्क्रब घेतलं. थोडंसं होतं स्क्रब, ते संपत आलं होतं, तर नंतर मी विचार केला मला बाहेर जाणं होईल का नाही होईल, मग आज वेळ आहे मला म्हणून मग हे जाऊन मी घेऊन आले. त्यानंतर मी घेतलेलं आहे हे क्लिन्झर आणि क्लिन्झर मस्ट आहे.
जेव्हा पण आपण मेकअप वगैरे करतो आणि मेकअप रिमूव्ह करून झाल्याच्या नंतर पण थोडाफार मेकअप आपल्या चेहऱ्यावर राहतो आणि तो मेकअप पूर्ण रिमूव्ह करण्याचं काम हे क्लिन्झर करत असतं. त्याच्यामुळे स्किन एकदम चांगली राहते आणि डीपली सगळं मेकअप वगैरे काय किंवा धूळ वगैरे असेल तर ते क्लीन करण्याचं काम हे क्लिन्झर करतं, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर हे क्लिन्झर पण खूप छान आहे म्हणून मग हे क्लिन्झर घेतलं आहे मी. त्यानंतर मी घेतलेलं आहे हँड मास्क आणि हे मस्ट आहे. आपण कसं दिवसभर काम करतो आणि काम करता करता आपलं कसं जास्त वेळ पाण्यामध्ये हात असतो, तर त्यामुळे काय होतं आपल्या हाताची जी स्किन आहे ती ड्राय होते आणि असं व्यवस्थित आपले ना असे हात वगैरे दिसत नाही. त्यामुळे हँड मास्क हा यूज केलाच पाहिजे किंवा हँड क्रीम ही यूज केलीच पाहिजे. आणि ही जी हँड क्रीम आहे तर मी रात्रीच्या वेळेस जसं माझं स्किन केअर रुटीन असतं तर तेव्हाच मी हँड क्रीम लावते आणि तशीच ठेवते. मास्क नाही, मास्क जरी दिलेला असला तरी पण तसंच लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी मग ते आपण वॉश वगैरे जेव्हा आंघोळीला जातो तेव्हा ते वॉश होतं. मॉर्निंगला सुद्धा माझं स्किन केअर रुटीन असतं तेव्हा पण मग ही क्रीम मी हाताला लावत असते, कारण की मला माहिती आहे जेव्हा मी स्वयंपाक करते किंवा बाकीच्या घरातलं जे आवरत असते त्यामुळे मग हात थोडेफार आपले खराब होत असतात, पाण्याखाली असे हात असतात, तर त्यामुळे स्किन ड्राय होते आणि जर ही क्रीम आपण लावलं ना तर मग स्किन वगैरे आपली ड्राय वगैरे होत नाही. आणि त्यानंतर मी हा घेतलेला आहे रिच्युअल्सचा पिंक लिप बाम आणि हा लिप बाम खरंच माझा खूप फेवरेट आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे शेड्स आहे, म्हणजे एक असा प्लेन व्हाईट असतो तो सुद्धा आहे, पण हा पिंक लिप बाम याच्यासाठी आपण लावला जरी ना तो लिप बाम तर असं वाटतं लिपस्टिक लावलेली आहे, म्हणून मला हा लिप बाम आवडतो आणि ऑलरेडी मी वापरते तो लिप बाम, म्हणजे तुम्ही डेली व्हिडिओमध्ये बघतच असाल, पण म्हटलं तो पण थोड्या दिवसांनी संपणारच म्हणून हा लिप बाम घेतलेला आहे. तर हे चार स्किन केअर प्रोडक्ट्स घ्यायचे होते मला आणि बेसिक स्किन केअर जरी तुम्ही केलं ना तरी पण तुमची स्किन खूप चांगली राहते. आणि तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये का मी परिबेलाला ट्रॅकसूट घेणार होते आणि ट्रॅकसूट बेलाला किती छान दिसत होतं आणि मी मनोजला व्हिडिओ कॉल करून दाखवला का हा ट्रॅकसूट घेऊ घेऊ का, मला खूप आवडला आणि मला ट्रॅव्हलिंगसाठी तो घ्यायचा होता, म्हणून सांगितलं कोमल ट्रॅकसूट तर आहे ना फिटिंगमध्ये चांगला दिसतोय तिला, पण तो ब्ल्यू कलर नको, असा थोडा मुली मुलींसाठी कसा फंकी कलर खूप छान दिसतो, असा असा पर्पल कलर किंवा असा पिंक कलर, ब्ल्यू कलर असं मुलींना, लहान मुलींना खूप छान दिसतो. हा ब्ल्यू कलर कोम कोमल हा कॉमन झालेला आहे, त्यामुळे तो कलर मला आवडला नाही म्हणून मग मी ते कॅन्सल केलं. त्या ट्रॅकसूटच्या ऐवजी मी परिबेलाला काही कपडे घेऊन आलेले आहे. आता समर चालू झालेला आहे आणि मुलींचं कसं वाढतं वय असतं तर त्यामुळे कपडे छोटे होतात आणि ट्रॅव्हलिंगला किंवा घरात असं वापरायसाठी मी थोडेफार कपडे घेतलेले आहे. तर इथे बेलासाठी मी दोन लेगिन्स घेतलेले आहे, असं कुठं ट्रॅव्हल करायचं असेल किंवा असं कुठं बाहेर जायचं असेल, घरात पण, म्हणजे असं काही नाही का बाहेर जायचं म्हणूनच घेतलं, पण मी जस्ट घेऊन ठेवले. हे बेलाचे दोन लेगिन्स आहे, इथे ग्रे कलर आणि इथे पिंक कलर.
हे बघा, आणि एकदम कम्फर्टेबल टी शर्ट आणि हे लेगिन्स घातलं ना तर मुलांना एकदम कम्फर्टेबल वाटतं. आणि जाड पण आहे लेगिन्स, असं म्हणजे थंडी वगैरे वाजली किंवा असं क्लाउडी वेदर असेल तर तेव्हा ना ही लेगिन्स बरी पडते. प्रत्येक वेळेस मुलांना जीन्स घालून नाही बसू शकत, मुलींना कंटिन्यू असं जीन्स घातलं तर थोडंसं अनकम्फर्टेबल पण होतं खेळणं वगैरे, त्यामुळे या लेगिन्स बऱ्या पडतात. आणि बेलासाठी मला खूप छान जीन्स दिसले त्या शॉपमध्ये, म्हणून मग मी ही जीन्स घेतलेली आहे. क्रीम कलर आहे, तुम्हाला दाखवते पुढून सुद्धा. हे बघा, प्लेन जरी असले पण याची खालची जी बॉटम आहे त्याच्यावर ना अशी डिझाईन आहे, त्यामुळे मला ना खूप आवडली ही पॅन्ट. आणि तिने घातली होती ना त्याशी मस्त फिटिंगमध्ये बसली होती आणि खूप छान दिसत होती तिला. तर ही एक जीन्स बेलासाठी घेतली मी. आणि त्यानंतर परीसाठी मी या लेगिन्स घेतलेले आहे. हे बघा, ब्लॅक कलरचे आहे आणि मेहंदी कलरचे आहे. क्वालिटी खूप छान आहे, जाड आहे पॅन्ट आणि थोडीशी अशी याच्यावर डिझाईन पण आहे अशी लायनिंग लायनिंगची. आणि ही प हे या दोन लेगिन्स मी परीसाठी घेतलेले आहे. परीसाठी इथे घेतलेला आहे मी प्युअर कॉटनचा जंप सूट. तुम्हाला दाखवते याची पुढची डिझाईन कशी आहे. ते बघा, अशी डिझाईन आहे पुढून. आणि हे बघा, क्रीम कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे, प्युअर कॉटन आहे. आणि आता समर चालू आहे त्यासाठी मग कॉटन बेस्ट आहे आणि मागून अशी डिझाईन आहे. हा जंप सूट मला माहिती तिला खूप आवडणार. आणि त्यानंतर परीला मी इथे घेतलेले आहे क्रॉप टॉप, दोन टॉप घेतलेले आहे, एक असा व्हाईट कलरचा लायनिंगचा आणि एक प्लेन ब्ल्यू कलरचा. हे बघा असा, हे बघा असा पडून न्यूयॉर्क नाव. तर दोन असे क्रॉप टॉप आणि जीन्सवर तिला क्रॉप टॉप घालायला खूप आवडतात. आणि त्यानंतर मी घेतलेले आहे बेलासाठी हे दोन टॉप आहे बघा, मला तर खूप आवडला आहे बघा, हा प्लेन आणि छान आहे असा टॉप. आणि त्यानंतर हा अबोली कलरचा टॉप आहे, हे बघा. तर असे कपडे घेतलेले आहे परिबेलासाठी. आणि हे माझे स्किन केअर प्रॉडक्ट्स. तुम्हाला जर असं वाटतं की रिच्युअल्सचे जे स्किन केअर प्रॉडक्ट यूज केले पाहिजे तर नक्की यूज करू शकता. चला आता या सगळ्या वस्तू ठेवून देते मी, स्वयंपाक सुद्धा करायचा आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी काय बनवते ते सुद्धा दाखवते तुम्हाला. चला, मी बनवत आहे मूग डाळची कचोरी, बटाट्याची भाजी. हे बघा, इथे मी पीठ मळून ठेवलेलं आहे कचोरीसाठी आणि इथे मूग डाळ सुद्धा भिजत ठेवलेली आहे. तर याच्यानंतर मी मसाला बनवणार, पण अगोदर ना बटाट्याची भाजी बनवून घेते आणि मूग डाळच्या कचोरीसोबत बटाट्याची भाजी खूप मस्त लागते. आणि कुकरमध्येच पटकन मी ही भाजी लावून देणार. आणि या अगोदर मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे कचोरी. आणि आज खावीशी वाटली कचोरी, म्हटलं चला काहीतरी ना वेगळं बनवूया.
आणि मनोजचं ऑफिसचं काम संपलेलं आहे आता. हे बघा, कचोरीचा मसाला तयार झालेला आहे इथे. आणि कुकरमध्ये मी बटाट्याची भाजी पण लावलेली आहे आणि इथे मिरच्यामधून मी चिरून घेतलेल्या आहेत. आता हा मसाला गार झाल्याच्या नंतर मी कचोरी बनवायला सुरुवात करणार आणि बटाट्याची भाजी पण तोपर्यंत होऊन जाणार आणि मग गरम गरम मग बेलाला आणि मनोजला वाढणार. आणि आता उशीर झालेला आहे, आता ऑलमोस्ट पावणे सात झालेले आहे. मसाला गार होण्याची वाट बघतोय आणि नंतर तुम्हाला सुद्धा दाखवते. आता कचोरी बनवायला मी सुरुवात करते आणि इथे बघा मसाला गार झालेला आहे. कुकर पण बंद केला मी आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. भूक लागली असेल ना?
थोडी भूक लागली पण जाऊ दे, आज मस्त जेवण होणार आहे, त्यामुळे मी वाट बघू शकतो.
हां.
आणि आज इंडियाची सुद्धा मॅच चालू आहे, तर आता थोड्याच वेळात जिंकूनच जाईल इंडिया.
हो हो, मी पण बघते तर किचनमध्ये काम करता करता.
दिसतंय का?
चला, फोर. कचोरी छान फुलली आहे. गोल्डन ब्राऊन करायचे आहे आपल्याला. मीडियम गॅस केलेला आहे मी. तर मनोजचं ताट तयार केलेलं आहे मी. इथे आहे मस्त अशी रश्श्याची आणि मस्त तर्री आलेली अशी बटाट्याची भाजी, तळलेली मिरची, कांदा, लिंबू आणि इथे आहे आपले कचोरी. हे बघ खस्ता कचोरी बघ किती छान फुलली आणि आवाज पण येत असेल तुम्हाला. आता इथे मनोज जेवण करतील आता. चला मी पण आता बनवते. आता एक कचोरी करून झालेली आहे, ती गार करायला ठेवलेली आहे मी. बेला करेल आता जेवण. बेला चल हँडवॉश कर, जेवण करायचंय. तर आता मी पटापट बनवून घेते कचोरी आणि नंतर बोलते. आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि मुगाची कचोरी खरंच खूप मस्त झाली होती. खूप दिवसानंतर मी बनवली आणि मनोजला पण आवडली, त्यांना पण भूक लागली होती. आणि कचोरी वगैरे बनवणं त्यासाठी थोडासा उशीर लागतो. आता वाजलेले आहे बरोबर साडेआठ, साडेआठ झालेले आहेत. बेटा तुला आवडली का? आवडली तुला? <laughs> तर तिने बटाट्याची भाजी नाही खाल्ली पण कचोरीच खाल्ली तिने. ती म्हणते मला असंच खायचं आहे, मला असंच आवडतं, म्हणून मग तिने तसं खाल्लं. आणि माझं जेवण झालं आणि आता बरं वाटतंय. आणि किचनचं अजून आवरायचं बाकी आहे, ते आवर आवरणं थोड्या वेळात आणि परत
बेलाची स्कूल आहे उद्या. आणि मला खूप सारे कमेंट्स आले होते का परीचे जे फोटोज आहे काही ट्रिपचे तर आमच्यासोबत शेअर कर. तर बाकीच्या फ्रेंड्ससोबत ते जे फोटोज असतात त्यामुळे मला ना ते व्हिडिओमध्ये असं दाखवता येत नाही. पण परीचा टीचरने एक वेगळा फोटो म्हणजे एक एकटीच आहे तो फोटो शेअर केलेला आहे. तर मी लेफ्ट साईडला तो फोटो लावून देणार, तुम्ही बघू शकता. आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करताय मुलांना, म्युझियममध्ये घेऊन जात आहे किंवा गार्डनमध्ये घेऊन जात आहे. तर मुलांना म्हणजे सकाळी वेगळ्या ठिकाणी घेऊन जातात, इवन संध्याकाळी वेगळ्या ठिकाणी घेऊन जातात. तर मुलं सगळे खूप एन्जॉय करतायत. आणि खूप जास्त असं इमर्जन्सी असेल तरच मग टीचर्स कॉल करतात पॅरेंट्सला, अदरवाईज फक्त मग मॅसेज थ्रू, तुम्हाला सांगितलं मॅसेज थ्रू सगळं सांगत असतात का आम्ही इथे गेलो, आज मुलांनी खूप फन केलं, त्या रिलेटेड गोष्टी सगळ्या शेअर करत असतात. तर परीचा तो फोटो बघितला तर मला खरंच खूप छान वाटलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि तीन तीन दिवस झाले परी पण दिसली नाही तुम्हाला. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि थोडंफार बाहेर गेलो त्यामुळे चांगलं वाटलं. बेला मॅडमने खूप मजा केली, इथून तिथून मस्त पळत होते आणि मी ज्या वस्तू बघत होते तर त्या वस्तू पण ती मध्ये मध्ये बघत होती. तर आणि स्पेशली तिचे कपडे घेताना हे मला नाही पाहिजे, मला ते पाहिजे, ते नाही पाहिजे, मला हे पाहिजे, असं करत होती. हां, असं करत होती. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी त्यांना काळजी घ्या. Bye. Remember, you are with the subscribe.
Bye.